जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी असतं ते म्हणजे राज्याचं सर्वोच्च सभागृह विधानसभा विधानमंडळ. पण याच विधानमंडळात गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळे प्रकार समोर येत आहेत. कधी सत्ताधारी मंत्री बाहेर ये तुला बघतो अशा प्रकारची धमकी देतात, तर कधी विरोधक चड्डी बनियांवर आंदोलन करतायत. एकंदरीत विधानमंडळाची सगळी जी काय प्रतिमा आहे ती धुळीत मिळत असतानाच काल एक नवा पराक्रम विधानमंडळाच्या पायऱ्यावर झालाय. पायऱ्यावर आंदोलन करणं हे काही नवीन नाही, परंतु पायऱ्यांवरती समर्थकांची थेट विधानभवनामध्ये मारामारी होणं हे महाराष्ट्राच्या विधानमंडळासाठी नवीन आहे. आणि त्यामुळेच कालपासून माध्यमांमध्ये सर्वत्र आपल्याला चर्चा पाहायला मिळते ती म्हणजे विधानमंडळात झालेल्या कालच्या मारामारीच्या घटनेची. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर या दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या या धक्काबुक्कीमध्ये वेगवेगळे पडसाद आता उमटतायत. परंतु गोपीचंद पडळकर यांचा निकटवर्ती असलेल्या त्या व्यक्तीवर, ज्या व्यक्तीने काल देशमुख नावाच्या कार्यकर्त्याला मारहाण केली, त्या व्यक्तीचा नेमका इतिहास काय, पडळकरांनी सांगितल्यानंतरच, पडळकरांनी म्हटल्यानंतरच ती मारहाण झाली का, या संदर्भात माहिती घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात आधी गेल्या काही दिवसांपासून गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये वाकयुद्ध रंगलेलं होतं. अगदी विधानमंडळाच्या आवारामध्ये एकमेकांची आई बहीण काढण्यापासून तर मंगळसूत्र चोर म्हणून घोषणा देण्यापर्यंतच्या सगळ्या भूमिका, सगळ्या गोष्टी आपण अनुभवलेल्या आहेत, पाहिलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी गोपीचंद पडळकर यांनी पवार घराण्यावर टीका केली आणि त्याला उत्तर म्हणून जितेंद्र आव्हाडांनी त्यांचा मंगळसूत्र चोर असा विधानमंडळाच्या आवारामध्ये उल्लेख केला. त्याच्यानंतर सोळा जुलैच्या दरम्यान दोघांची गाडी एकमेकांच्या जवळ असताना तिथे एकमेकांचा शाब्दिक वाद झाला आणि कालच्या घटनेमध्ये जेव्हा काल परवा दिवशी जो वाद झाला होता तेव्हा ते देशमुख नावाचा कार्यकर्ता जेव्हा विधानमंडळाच्या पायऱ्यावरून मध्ये जात होता तेव्हा हाही होता त्यावा असं गोपीचंद पडळकरांनी त्या कार्यकर्त्यांना सांगितल्याचं कळतं. आणि तो जो व्हिडिओ जो एका वृत्तवाहिनीने सगळीकडे शेअर केला त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतं की मारहाणीच्या अगोदर ते दोन कार्यकर्ते आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये संवाद सुरू होता. गोपीचंद पडळकर यांनी त्या कार्यकर्त्याला पाहिलं आणि त्यानंतर ते त्यांच्या बाजूला असलेल्या टकले आणि दुसरा कार्यकर्ता यांना काहीतरी बोलले आणि तेव्हा ते दोन कार्यकर्ते मध्ये जाऊन त्या दोघांमध्ये, देशमुख आणि त्या टकलीमध्ये मारामारी झाली. तेव्हा गोपीचंद पडळकर बाजूला उभे होते. म्हणजे ही घटना दोन कार्यकर्त्यांमधली नाहीये, एका आमदारानं त्याच्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने सांगितलं आणि मग ते कार्यकर्ते पुढे जाऊन त्या दुसऱ्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याची ती घटना आहे. एकंदरीत त्या कालच्या व्हिडिओ नंतर विधानमंडळामध्ये पुन्हा गदारोळ झाला. सर्वांनी सगळं काही सांगितलं की अशा गोष्टी व्हायला नको पाहिजे होत्या. गोपीचंद पडळकरांनी दिलगिरी व्यक्त केली. नेहमीप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की विधानसभेचे अध्यक्ष, सभापती हे योग्य कारवाई करतील. नेहमीप्रमाणे विधानसभा अध्यक्षांनी पुन्हा सांगितलं मी सखोल माहिती घेऊन पुन्हा चौकशी करेल आणि दोषींवर कारवाई करेल. पण काय कारवाई होणार, कधी होणार याचं उत्तर अजूनपर्यंत कोणाला देता आलेलं नाही. पण या सगळ्या गोष्टींमध्ये एका व्यक्तीचं नाव पुन्हा चर्चेला आलं, ते म्हणजे rushikesh takle. कोण आहे हा rushikesh takle आणि काय आहे त्याचा आणि गोपीचंद पडळकरांचा संबंध? तर गोपीचंद पडळकर यांनी मागच्या वर्षी हिंदुस्थान शिवमल्हार सेना नावाची एक संघटना स्थापन केली होती. त्यावेळी संघटनेच्या पंचवीस शाखा स्थापन करण्यात आल्या होत्या. या संघटनेचा ऋषिकेश टकलेला सांगलीचा जिल्हाध्यक्ष करण्यात आले. पडळकरांचे सांगलीतले सगळे व्यवहार हा टकलेच पाहतो आणि त्याला पडळकरांचा डावा हात म्हणलं जातं असं काही माध्यमांमध्ये म्हटलंय. आपण या ऋषिकेश टकलेची पार्श्वभूमी ही अट्टल गुन्हेगाराची पार्श्वभूमी आहे. त्याच्यावर महिलांचा विनयभंग करणे, हाणामारी करणे, शासकीय कामात अडथळा निर्माण करणं, लोकांना धमकावून पैसे वसूल करण्यासारखे अनेक अनेक जे गंभीर गुन्हे आहेत ते दाखल आहेत. त्याच्यावर भारतीय दंडविधान आयपीसीच्या कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकोणीस कलमान्वये गुन्हे दाखल केलेले आहेत. मध्यंतरी दोन हजार सोळा सतरा मध्ये त्याला एका वर्षासाठी एनपीडी अंतर्गत गुन्हा दाखल सुद्धा करण्यात आलेला होता. पोलिसाला त्याला तडीपार पोलिसांनी केलेलं होतं. हा कायदा झोपडपट्टीमध्ये दादागिरी करणं, लोकांना धमकावणं यांसारख्या गुन्ह्यासाठी लावला जातो. म्हणजे हा जो rushikesh takle आहे तो एक पद्धतीने झोपडपट्टीचा डॉन आहे आणि तिथे तो गोपीचंद पडळकरांचा डावा हात देखील ओळखलं जातं. आता प्रश्न हा उरतोय की इतकी गुन्हेगारी पार्श्वभूमी, तडीपार केलेल्या गुंडांना विधानमंडळामध्ये पासेसवर प्रवेश कसा मिळतो? ते प्रवेश घेऊन मध्ये येतात, मारामारी करतात, त्यांच्यावर काय कारवाई केली जाते? हा प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत मिळालेलं नाहीये. मंडळी, आपल्याकडे गुन्हेगारांना राजकीय आश्रय ज्याला म्हणतो ते काय मिळणं आता काय नवीन गोष्ट नाही. आपल्याकडच्या अर्ध्या आमदारांवर जर आपण पाहिलं तर त्यांच्यावर असेच गुन्हे दाखल असतील. आपल्याकडचे बरेचसे आमदार, राजकीय नेते जर पाहिले त्यांच्यावर असे गुन्हे दाखल असतात. मुद्दा त्या गुन्हेगारीचा त्याचा नाही, मुद्दा आहे त्या सभागृहाचा ज्या सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न मांडले जातात, जिथे असं म्हटलं जातं की राज्याच्या विकासावर चर्चा केली जाते, आम्ही सत्ताधारी आहोत तर आम्ही लोकांचं कल्याण करतो, आम्ही विरोधक आहोत तर आम्ही लोकांचा आवाज बनतो, अशा मोठ्या मोठ्या गप्पा, जनतेचा पैसा जिथे सध्या वाया जातोय असं पाहायला मिळतंय, त्या अधिवेशनाच्या काळामध्ये विधानमंडळामध्ये अशा पद्धतीची मारहाण होणं हे नक्कीच महाराष्ट्रासारख्या राज्याला शोभनीय नाहीये. त्यातल्या त्यात गोपीचंद पडळकर सारख्या व्यक्तीला जे आमदार म्हणून सध्या मिरवत आहेत त्यांच्या पद्धतीनं ते अशा पद्धतीने जर फूस लावून आपल्या कार्यकर्त्यांना विधानमंडळाच्या भवनामध्ये आवारामध्ये मारहाण करण्यासाठी प्रवृत्त करत असतील तर त्याच्यावर सरकार आता तरी कारवाई करणार का, हा प्रश्न पुन्हा तसाच होतो. गोपीचंद पडळकरांनी पोचलेल्या ऋषिकेश टकलेला काय शिक्षा होते हे आपल्याला पाहावंच लागणार आहे. परंतु महाराष्ट्र विधानसभेमध्ये झालेल्या या सगळ्या गोंधळाबद्दल तुमचं मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.